वाईट व्यसनांच्या आहारी जाणार नाही. वाईट व्यसन म्हणजे काय? दारू पिणं, बियर पिणं, गुटखा. दारुडे माणसं दारू पिल्यानंतर असे वेड्यासारखं का वागतात माहिती आहे? त्याच्या पाठीमाग खूप मोठं कारण आहे, जरा नीट लक्ष देऊन ऐका. एका जंगलामध्ये एका झाडाखाली एक पोपट, दुसरा वाघ आणि तिसरं डुक्कर. काय? पहिला पोपट, दुसरा वाघ, तिसरं डुक्कर. तिघजण मित्र राहत होते. एक दिवस जंगलामध्ये सोसाट्याचा वारा आला. वारा आल्यानंतर ते झाड खाली पडलं. झाड खाली पडल्यामुळे झाडावरचा पोपट खाली पडला आणि तो पोपट मरण पावला. पोपट मरण पावला. त्या डुक्करानं पाहिलं, त्या वाघानं पाहिलं की अरे ते आश्रयाचं झाड पडलं, त्याच्यावरचा पोपटही मेला, या जंगलामध्ये माझा जगून फायदा तरी काय? त्या पोपटाचा शोक करून करून तो वाघ सुद्धा मेला. पोपट मेला, वाघ मेला. डुकरानं पाहिलं, अरे माझ्या जवळचे दोन मित्र गेले, त्या आश्रयाचं झाडही गेलं, आता या जंगलामध्ये माझा जगून फायदा तरी काय? म्हणून त्या दोघांचा शोक करून करून ते डुक्कर सुद्धा मेलं. पोपट मेला, वाघ मेला, डुक्कर मेलं. हे तिघजण ज्या ठिकाणी मेले ना त्या ठिकाणी एक झाड तयार झालं आणि त्या झाडाचं नाव आहे मोहाचं झाड. मोहाच्या झाडापासून काय तयार होते? चांगली माहिती हो. काय तयार होते? दारू. दारू पिली कोणी? माणसानं. ज्या टायमाला माणूस दारू पितो, दारू पिल्याबरोबर प्रथमतः तो पोपटासारखा मिठू मिठू बोलायला सुरुवात करतो. थोडी चढली त्या गावामध्ये गल्लीमध्ये वाघासारख्या डरकळ्या फोडायला सुरुवात करतो. आणि अजून जास्त चढली का रस्त्यावर गटारीत कुठेही डुकरासारखा लोळत. पटलं वाटतं. एक जाताना आपल्या समोर एक गवळण सादर करते आणि कीर्तन रूपी सेवा संपवते. आदरी धरणी वेणूबाई ग, वेणू वाजविला कोणी नेनूबाई ग. आदरी धरणी वेणूबाई ग, वेणू वाजविला कोणी नेनूबाई ग. धरणी वेणूबाई ग, वेणू वाजविला कोणी नेनूबाई ग. आदरी धरणी वेणूबाई ग, वेणू वाजविला कोणी नेनूबाई ग.